नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती वेळोवेळी शेअर केली जाते. विशेषतः महाराष्ट्रातील मेडिकल, फार्मसी, नर्सिंग आणि इंजिनिअरिंग या प्रवेश प्रक्रियेबद्दल ही माहिती असते. जर 2025-26मध्ये जर तुम्हाला यापैकी कुठल्याही प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल तर आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अतिशय अपडेट आणि रिअलिस्टिक माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. तर हा एक महत्त्वाचा आजचा एक विषय तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहे. जसं आपण यापूर्वीसुद्धा अनेक महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ शेअर केले, त्याच पद्धतीच्या धर्तीवर मागचा काल एक आपण व्हिडिओ केलेला की BAMSचे मागच्या वर्षीचे कट ऑफ काय होते, की ज्यामुळं साधारण BAMSमध्ये आपल्याला जे काय स्कोर यावर्षी येतो आहे त्यावरून एक साधारण अंदाज काढता येईल. त्यासाठी काल एक BAMSच्या कट ऑफचा व्हिडिओ आपण शेअर केलेला होता. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 2024-25ची जी काय प्रवेश प्रक्रिया झाली तर त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन BDSसाठी साधारण लास्ट ॲडमिटेड काय किती मार्कापर्यंत होता ते सांगणार आहे. थोडक्यात काय तर BDSचे कट ऑफ तुम्हाला या ठिकाणी माहिती करून देणार आहोत. तर दोन प्रकारचे आपले BDSचे कॉलेजेस आपल्याकडे असतात, एक तर गव्हर्नमेंट BDS college आणि दुसरे सेमी गव्हर्नमेंट, ज्याला प्रायव्हेट BDS colleges आपण म्हणूया. आणि महाराष्ट्रामध्ये जे काय वेगवेगळे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे तर त्या कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किती मार्क्सचा होता हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. यामुळं तुम्हाला एक अतिशय चांगला फायदा होईल. आज जर आपल्याला जो काय स्कोअर येतो आहे तो जर या कट ऑफच्या आसपास असेल तर मग तुम्हाला BDS यावर्षीसुद्धा नक्की मिळेल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग, या कट ऑफच्या पेक्षाही थोडेसे कमी मार्क्स असतील तरीही तुम्हाला BDSची संधी उपलब्ध होईल, कारण यावर्षी पेपर अतिशय डिफिकल्ट होता, त्यामुळे निश्चितच कट ऑफ काही अंशी कमी होणार आहे. सो आपण चला सुरुवात करूया लगेचच. पहिले तर आपण SC कॅटेगरीच्या बाबतीत बोलूया. आता एक सुरुवात पुढे जाण्यापूर्वी एक सांगतो फक्त आवर्जून, महाराष्ट्रामध्ये एकूण BDSचे 4 कॉलेजेस होते गव्हर्नमेंटचे, आणि परत त्या 4 कॉलेजमध्ये अगदी लिमिटेड सीट्स असल्यामुळं त्याही कॅटेगरी वाईज डिव्हाइड झालेल्या असल्यामुळं बऱ्याचदा BDSचा कट ऑफ हा हायर साईडला आपल्याला पाहायला मिळतो compare to private BDS college. Private BDSचे जवळजवळ एकूण 25 कॉलेजेस आहेत, सीट्स पण बऱ्यापैकी आहे. जवळजवळ 2300 सीट्स या महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये मागच्या वर्षी होत्या, जे की 85% कोट्याच्या बाबतीतलं मी बोलतो आहे. त्यामुळे तिकडं कट ऑफ बऱ्यापैकी compare to government BDS college कमी असतो. तर SC कॅटेगरीचा जर कट ऑफ आपण बघितला मागच्या वर्षीचा, गव्हर्नमेंट BDSचा कट ऑफ होता 454 मार्क्स आणि प्रायव्हेट BDSचा कट ऑफ होता 333, म्हणजे बऱ्यापैकी डिफरन्स त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर ST कॅटेगरीचा गव्हर्नमेंट BDSचा कट ऑफ होता 308 मार्क आणि प्रायव्हेट BDS कॉलेजचा कट ऑफ होता 263. आता प्रायव्हेट BDS यासाठी म्हणतोय, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडेल मग सेमी काय असतं, तर प्रायव्हेट आणि सेमी हा एकच शब्द आहे.
बऱ्याचदा पालकांना ज्या ठिकाणी शासकीय सवलतीचा लाभ मिळतो विद्यार्थ्यांना, ते जे कॉलेजेस असतात त्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणायची आपल्याला सवय पडलेली आहे. सेमी म्हणजेच प्रायव्हेट आणि प्रायव्हेट म्हणजेच सेमी, हे आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. त्यानंतर NT1 category, government BDSचा कटऑफ होता 507 आणि प्रायव्हेट BDSचा कटऑफ होता 269 मार्क्स. त्यानंतर NT2 category म्हणजे NTC ज्याला आपण म्हणूया, त्या ठिकाणी गव्हर्नमेंट BDSचा कटऑफ होता 392 आणि प्रायव्हेट BDSचा कटऑफ होता 336 मार्क्स. NT3 category, ज्याला आपण NTD category म्हणतो, गव्हर्नमेंटचा कटऑफ होता 455 मार्क आणि प्रायव्हेट BDSचा कटऑफ होता 334 मार्क्स. त्यानंतर VJNT कॅटेगरीकडे जाऊया आपण. VJNT कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटचा कटऑफ होता 397 आणि प्रायव्हेट BDSचा कटऑफ होता 329 मार्क्स. OBC कॅटेगरीमध्ये कटऑफ अतिशय हायर साईडला गेलेला आहे. OBCमध्ये गव्हर्नमेंटचा कटऑफ होता 532 मार्क आणि प्रायव्हेट BDSचा कटऑफ होता 321 मार्क्स. SEBC category, जे महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं, त्यामध्ये SEBC कॅटेगरीमध्ये 567 एवढा BDSचा गव्हर्नमेंटचा कटऑफ होता. तोच जर आपण प्रायव्हेटचा विचार केला तर त्या ठिकाणी 269, 269 मार्कापर्यंत SEBC कॅटेगरीमध्ये मागील वर्षी BDSला ॲडमिशन विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर ओपन कॅटेगरी, या ठिकाणी सुद्धा कटऑफ अतिशय हायर साईडला होता. 581चा कटऑफ होता गव्हर्नमेंट BDS कॉलेजचा आणि प्रायव्हेटचा कटऑफ जो होता तो 335 मार्क्स होता. म्हणजे अगदी बऱ्यापैकी कमी हा स्कोर आपल्याला ओपनचा पाहायला मिळतो आहे. त्यानंतर शेवटची जी कॅटेगरी आहे ती EWS category, ज्यांच्या मुख्यतः सीट्स ह्या गव्हर्नमेंट कॉलेजला असतात. अर्थात प्रायव्हेट कॉलेजला जरी ॲडमिशन मिळालं तरी तिथं त्यांना कॅटेगरी बेनिफिट्स मिळतात, परंतु गव्हर्नमेंटसाठी ज्या सीट्स होत्या त्याच्यामध्ये जो कटऑफ होता EWS कॅटेगरीचा तो होता 540. थोडक्यात जे काय मागच्या वर्षी BDSचे कटऑफ होते तो तुम्हाला या ठिकाणी मी शेअर केले. आता हे जे काय मार्क्स आहेत त्या त्या कॅटेगरीनुसार यामध्ये आपला जो स्कोर आता यावर्षी येतोय तो त्याच्या आसपास असेल तर 100% तुम्हाला BDS मिळू शकतं. जर त्यापेक्षा थोडा कमी जरी मार्क्स असतील तरीही तुम्हाला BDSची संधी उपलब्ध होऊ शकते. आता हे मार्क्स मी तुम्हाला शेअर केले तर याचा ऑल इंडिया रँक पण मॅटर करतो, परंतु आपण सध्या तुर्तास जास्त कन्फ्युजन होऊ नये म्हणून मार्कानुसार कट ऑफ शेअर केलेला आहे. हा कट ऑफ आपल्याला ऑल इंडिया रँकनुसार सुद्धा शेअर करता येतो. तुर्तास आपण मार्कानुसार शेअर केलेला आहे. आपल्याला जर या मार्काच्या आसपास गुण असतील तर निश्चितपणे तुमचं BDSचं स्वप्न यावर्षी पूर्ण होऊ शकतं. यापेक्षा कमी जरी मार्क्स असतील, 20-25 मार्कांनी जरी आपले मार्क्स कमी असतील तर तिथपर्यंत BDSचा कट ऑफ खाली जाऊ शकतो, असा आपण एक अंदाज या ठिकाणी सांगता येईल. सो एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती BDSच्या कट ऑफच्या संदर्भाने.
मागच्या वर्षी कट ऑफ काय होते, यावर्षी साधारण कट ऑफ काय राहतील, हे सांगण्याच्या संदर्भाने आपण या ठिकाणी माहिती शेअर केली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.